नमस्कार मित्रांनो, फार्मर I D अर्थात शेतकरी ओळखपत्र नोंदणी कशी करावी तसेच हे कार्ड डाउनलोड कसे करावे या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. ज्या पद्धतीने नागरिकांना आधार कार्ड मिळाले आहे, अगदी त्याच पद्धतीने आता शेतकऱ्यांनासुद्धा शेतीसाठी असलेले स्वतंत्र डिजिटल I D card मिळणार आहे. ॲग्रीस्टॅक या केंद्र शासनाच्या उपक्रमाअंतर्गत हे ओळखपत्र म्हणजेच फार्मर I D card शेतकरी बांधवांना दिले जाणार आहे. शेतकऱ्याची संपूर्ण माहिती एकत्रित करणे हा या उद्देशाच योजनेचा उद्देश आहे. सर्व माहिती एकत्र आल्यामुळे भविष्यामध्ये विविध कागदपत्र देण्याची गरज भासणार नाही. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I डीसाठी ऑनलाईन नोंदणी कशी करायची जाणून घेऊया. तर सर्वप्रथम तुम्हाला ॲग्रीस्टॅक हे कृषी क्षेत्रात डेटा आणि डिजिटल सेवा वापरून शासनाच्या विविध योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्यापर्यंत जलद गतीने व पारंपरिकरित्या पोहोचण्यासाठी स्थापित केले जाणारे डिजिटल फाउंडेशन आहे. कृषी क्षेत्रासाठी सर्वसमावेशक डिजिटल पायाभूत सुविधा निर्माण करणे हा ॲग्रीस्टॅक ॲग्रीस्टॅक उपक्रमाचा उद्देश आहे. या प्रकल्पामुळे माहिती आधारित योग्य निर्णय घेणे, गरजू शेतकऱ्यांना योग्य वेळी सेवा प्रदान करणे, कृषी उपक्रमाची कार्यक्षमता सुधारणे शक्य होईल. विविध शेतकरी आणि कृषी केंद्रित योजनांचा आणखीन आखणी करणे व अंमलबजावणी करणे सुलभ होईल. तर ॲग्रीस्टॅक फार्मर I D योजना यामध्ये राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवाचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व पारंपरिकरित्या लाभ घेण्याच्या घेणाऱ्यांना देणे सुलभ व्हावे याकरिता केंद्र शासनाने ॲग्रीस्टॅक म्हणजेच फार्मर I D योजना, digital public information in infrastructure for agriculture योजना राज्यात राबविण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. तर कोणाला मिळणार शेतकरी ओळखपत्र ते बघू. ज्या शेतकऱ्याकडे जमिनीचा मालकी हक्क आहे अशा शेतकऱ्यांना हे फार्मर I D card मिळणार आहे. सदरील शेतकरी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. शेतकरी बांधवाचे नाव सातबारा उतार्यावर असणे आवश्यक आहे. वरील शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक उपक्रम अंतर्गत फार्मर I D कार्डसाठी ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे. ॲग्रीस्टॅक फार्मर I D योजनेचे फायदे काय सांगू. पी एम किसान योजनेअंतर्गत अनुदान प्राप्त करण्यासाठी आवश्यकतेच्या अटी पूर्ण करून लाभ प्राप्त करण्यामध्ये सुलभता येईल. पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र सर्व लाभार्थी समाविष्ट करून घेण्यास सहाय्यक मिळेल. शेतकऱ्यांना पिकासाठी कर्ज मिळवण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड आणि कृ कृषी इन्फ्रास्ट्रक्चर फंड व शेतीच्या विविध विकासासाठी इतर कर्ज योजना उपलब्ध करून देण्यास सुलभता येईल. आणि पीक विमा तसेच आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत शेतकऱ्याचे देय नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्याचे सर्वेक्षण करण्यास सुलभ होईल. किसान पाया आधारभूत किमतीवर खरेदीमध्ये शेतकऱ्याचे नोंदणीकरण ऑनलाईन पद्धतीने होईल. शेतकऱ्यासाठी कृषी कर्ज, वित्त निविष्ठा आणि इतर सेवा देणाऱ्या यंत्रणांना कृषी सेवा सहजपणे उपलब्ध करून देण्यासाठी सुलभता येईल. शेतकऱ्यांना विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी कृषी व संलग्न विभागाचा शेतकऱ्याचा व त्याच्या शेताचा आधार संलग्न माहिती संच म्हणजेच फार्मर I D रजिस्ट्रेशनच्या उपलब्ध आकडेवारीच्या आधारे योजनांचा लाभ वितरित करण्यामध्ये सुलभता येईल आणि लाभार्थ्याची वारंवार पारंपरिक प्रमाणीकरणाची आवश्यकता राहणार नाही. शेतकऱ्यांना वेळेवर कृषीविषयक सल्ले, विविध संस्थांकडून शेतकऱ्यांना संपर्क करण्याच्या संधीमध्ये वाढीसह नाविन्यपूर्ण कार्यक्रमाचा विस्तार प्रचार प्रचारात सुलभता प्राप्त होईल. तर शेतकरी स्वतः करू शकतील का नोंदणी? फार्मर I D अर्थात शेतकरी ओळखपत्र ऑनलाईन नोंदणी शेतकरीसुद्धा करू शकतील का? तसा पर्याय पोर्टलवर देण्यात आलेला आहे. परंतु सध्या तरी सी एस सी केंद्रावर जाऊन शेतकरी बांधवांनी नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणी केल्यानंतर अर्जाची सद्यस्थिती शेतकरी स्वतः तपासू शकतील. तर ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D काढण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक दिली जाईल, तिथे जाऊन तुम्ही तुमचा फार्मर I D card तयार करू शकता. धन्यवाद.